हरिभक्त परायण अशा बाबा कांबळेंचा सन्मान या ठिकाणी आपल्या साक्षीनं होतो आहे. याचा मी विशेष आनंद व्यक्त करतो. खरं म्हणजे संत परंपरा वेगळी आहे आणि परिवर्तनाची महापुरुषांची परंपरा वेगळी आहे. फुले शाहू आंबेडकर ही परंपरा संतांच्या परंपरेपेक्षा वेगळी पण या दोन्ही परंपरेचं पुण्य आपल्या कार्यामध्ये पुजणारा असा प्रकारचा एकमेव कार्यकर्ता म्हणून बाबा कांबळे यांना मी ओळखतो. खरं तर त्यांच्यामध्ये ही पुण्याई पेरली त्यांच्या आजोबांनी. आजोबांनी त्यांना हरिपाठ शिकवला संत मालिका शिकवली आणि पाच पाच रुपये वीस रुपयाच्या प्रलोभनातून हे संतत्व त्यांच्यामध्ये मुरलं. पण संतत्वापर्यंत संतत्व थांबलं नाही. तर ते महापुरुषाचं महापुरुषपण पचवून शाहू महाराजाच्या वारशाला कवेत घेण्याचा एक व्यापक प्रयत्न बाबा कांबळेने केलेला दिसतो. मला तर बाबा कांबळेंच्या पेक्षा आशाताईचं भाषण खूप आवडलं. कारण बाबा हे कृतिशील आहेत बाबा हे ज्ञानवंत आहेत ते भक्तीची सेवा करणारे अशा प्रकारचे प्रवचनकार आहेत कीर्तनकार आहेत. पण आमच्या बाबाला एक विठ्ठल नावाचा त्यांचं एक केंद्र आहे. आणि शाहू महाराज केंद्र आहेत महात्मा फुले केंद्र आहेत बाबासाहेब केंद्र आहेत. पण आमच्या आशाताईचा विठ्ठल एकच बाबा कांबळे.
वा वा वा.
खरं तर नवऱ्याचा अभिमान प्रत्येक बायकोला असतो. पण हा अभिमान मला खरंच मला महत्त्वाचा वाटला. आमच्या ललिताबाई सुद्धा प्रचंड अभिमानानं बोलतात. पण हा अभिमान आशाताईपेक्षा कमीच आहे असं माझं मत झालेलं आहे. आशाताई बोलके आहेत पण नवऱ्याचा आदेश कमी बोला म्हणून सांगितलं तरी त्यांनी बडबडून बोलल्या. कारण किती बोलू आणि किती नाही अशा प्रकारची मनातली भावना. याचं कारण प्रमोद आडकर आणि विठ्ठल रावांनी बाबा कांबळेंचा सन्मान ठेवलेला आहे. सन्मान ही परंपरा सद्गुणांच्या पेरणीची परंपरा आहे.
वा सर वा वा वा.
समाजामध्ये ज्या चांगल्या गोष्टी घडतात वाईट गोष्टी प्रचंड घडतात. खून आहेत बलात्कार आहे विकृती आहे विनयभंग आहे मारामाऱ्या आहेत जातीभेद आहे धर्मभेद आहे. या सर्वांच्या शेजारी सद्गुणांचा पुतळा सतत आपल्या कार्यातून सेवाभावा समर्पणातून ज्यावेळेस कार्य करतो तो पथारी पथाऱ्यांचं काम करतो, तो मोलकरणीचं काम करतात. हे पुण्यपेरणी संबंध समाजामधली ही वेगवेगळ्या रिक्षा चालकांची आहे. दिल्लीपर्यंत धडकलेले बाबा कांबळे संघर्षातूनही दिल्लीपर्यंत धडकले आणि ज्ञानाच्या माध्यमातून हे भेट भेटले. त्यांना पीएच डी नुकतीच मानद असा त्यांना पदवी मिळालेली आहे. म्हणजे बाबा हा ज्ञान आणि संघर्ष आणि सेवेचा सुगंध आहे.
वा वा.
आणि म्हणून शाहू महाराजाच्या परंपरेत फिट्ट बसणारा अशा प्रकारचा हा बाबा कांबळे आहे. शाहू महाराज एक विचित्र रसायन, वेगळं रसायन आहे. शाहू महाराजांनी आयुष्यामध्ये संबंध ब्राह्मणशाहीला विरोध केला, पण लोकमान्य टिळकांच्या आजारीपणात त्यांची चौकशी करणारे, लोकमान्य टिळकांना आपल्या तुमच्या कोल्हापूरच्या पन्हाळ्यावर आणून ठेवा म्हणून श्रीधर पंतांना पत्र लिहिणारे, चांगले डॉक्टरची व्यवस्था करू पाहणारे, हा माणुसकीचा भाग लोकमान्य टिळक आणि आमच्या शाहू महाराजामध्ये दिसतो. लोकमान्य आणि शाहू महाराजातला संघर्ष फक्त लोक सांगतात, विद्वान मंडळी सांगतात, पण संवादाच्या जागा कोणत्या?
वा.
शाहू महाराजांनी लोकमान्य किती जवळचे होते, भावनिक संबंध किती जवळचे होते, ही सांगणारी संबंध एक नोट आपल्या जयसिंगराव पवारांनी पुस्तकात लिहिलेली आहे, ती मला महत्वाची वाटते.
वा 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 वा.
शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थांमध्ये बाबांनी सांगितल्याप्रमाणे आरक्षणाची संबंध पाया रचून दिला, शिक्षणाचा पाया रचून दिला. सहा अस्पृश्यांच्या शाळा त्यावेळेस काढल्या होत्या, त्या संस्थांमध्ये नंतरच्या काळात बावीस शाळा त्यांनी काढल्या. अस्पृश्या ब्राह्मणशाहीच्या संबंध संबंध रेट्यामध्ये बावीस शाळा अस्पृश्यासाठी काढणारा हा पहिला राजा देशातला राजा आहे. आणि म्हणून तो क्रांतिकारक राजा आहे. त्यांनी शाहू मिल काढली, औद्योगिकरण केलं, शेतकऱ्यांना संबंध सोयी सवलती करून दिल्या, पैलवानांना संबंध त्यांनी पाठिंबा दिला, प्रोत्साहन दिलं, कलावंतांना प्रोत्साहन दिलं. त्यात मात्र ब्राह्मण आणि मुसलमान असा फरक केला नाही. मुसलमान पैलवान असो, मुसलमान कलावंत असो, त्यांना मदत केली. तुमच्या डॉक्युमेंटरी चित्र सिनेमाच्या लाईनवरती डॉक्युमेंटरी करतात, त्या फोटोग्राफरला मदत केली, ब्राह्मण गायकांना मदत केलेली आहे. जातपात न मानणारे शाहू महाराज आहेत. शाहू महाराज हे संबंध आर्य समाजी परंपरेलाही न्याय देतात, सत्यशोधक परंपरेला पण न्याय देतात. असा सर्वस्पर्शी राजा मला वाटतं महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये फार कमी आहे. जे वेद मानणारे, वेद प्रमाण मानणारा हा शाहू महाराज आहे.
आणि सत्यशोधक परंपरेलाही जपणारे शाहू महाराज आहेत. पण शाहू महाराज म्हणजे संवाद आणि संघर्ष याचं प्रतीक आहे.
वा
शाहू महाराज फक्त संघर्षमय नाही संघर्षवादी नाही ते संवादी आहेत. आणि म्हणून संवादाचं संवादातून परिवर्तन आणि उरलेल्या मुद्द्यावर संघर्षातून परिवर्तन ही शाहू महाराजांची भूमिका आहे.
वा
आणि म्हणूनच भारतीय परंपरेतल्या वेदाचं प्रामाण्य मानून वेद परंपरेला संरक्षण देणारे आर्य समाजच्या परिषदामध्ये अध्यक्षपद भूषवणारे शाहू महाराज हे मला विशेष महत्त्वाचे वाटतात. महात्मा फुल्यांचा परिवर्तनवादी वारसा शाहू महाराजांनी पुढे चालवला आणि संबंधित सर्व घटकांना त्यांनी न्याय देण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या संस्थानामधली सर्व रयत ही सर्व धर्म समभावाची होती. मुस्लिम धर्मालाही त्यांनी प्राधान्य दिलं स्थान दिलं हिंदूलाही स्थान दिलं. आणि सर्व विशेषतः दलित समाजातला काम कांबळे नावाचा माणूस गंगाराम कांबळे का गायकवाड?
गंगाराम कांबळे.
कांबळे त्याला हॉटेल काढून दिलं. आणि त्या हॉटेलामध्ये जाऊन बसून स्वतः चहा पिणारा माणूस आहे. बाबा कांबळे ज्यावेळेस त्यांच्या छोट्याशा आयुष्यामध्ये मोठं काम करत असताना शाहू महाराजाचा आदर्श त्यांच्यासमोर नक्की आहे.
वा
त्यांच्या संबंध प्रवचनामध्ये प्रव कीर्तनामध्ये वारकरी दिंड्यांमध्ये ते चोवीस नंबरच्या दिंडीचे प्रमुख आहेत. रोहिदास नावाच्या संतत्वानं भारावलेली ही दिंडी संबंध पायी प्रवास करताना विठ्ठलाला साकडं घालत असताना समतेचा विचार संतांनी मांडला. तोच समतेचा विचार समर्पणातून बाबा कांबळेंनी सिद्ध केला. त्या दिंडीचं नेतृत्व करताना अस्पृश्यांच्या दिंडा संबंध बौद्ध समाजाची दिंडी किंवा चर्मकार समाजाची दिंडी मातंग समाजाची दिंडी या घोड्या पुढे चालत होत्या. परंपरेनं चालत आलेल्या संबंध रूढी परंपरेला हे वारकरी संप्रदाय सुद्धा बळी पडला. वारकऱ्यांचा मूळ ध्येयवाद हा समतावादी आहे पण कृती मात्र विषमतावादी आहे. घोड्याच्या पुढे दलित लोकांनी चालायचं आणि दल त्या घोड्याच्या पाठीमागे सवर्णांनी चालायचं हा अन्याय आहे. संतत्वाच्या विरोधी अशा प्रकारची ही विषमता बाबांनी त्यावेळेस जुन्या काळामध्ये भाई वैद्य बाबा आढाव यांनी सत्याग्रह करून त्याला संबंध विरोध केला. आता मला वाटतं दोन तीन वर्षात पन्नास वर्ष त्या गोष्टीला होत आहेत. आणि त्या पन्नासाव्या वर्षी बाबांचा एक संकल्प आहे आणि तो मला फार महत्त्वाचा वाटतो. स्वातंत्र्यानंतरही जर वारकऱ्यांच्या वारीमध्ये जर अशी भेदभाव निर्माण होत असेल, सवर्ण आणि दलित अशा प्रकारची उच्च नीच भेदभाव निर्माण होत असेल तर ते बरोबर नाही. आणि म्हणून त्या सत्याग्रहाचे पन्नासावी वर्ष बाबा कांबळेंना त्या ठिकाणी स्वतःच्या प्रयत्नानं स्वतःच्या दूरदृष्टीनं तो संबंध सत्याग्रहाची पन्नाशी साजरी करणार आहेत आणि त्या कार्यक्रमात मात्र नक्की मला बोलवणार आहेत. आळंदीमधला हा क्रांतिकारक अशा प्रकारचा विचार आहे.
वा
बाबांची कार्याची भूमिका ही पिंपरी जरी सुरुवात असली तरी पुण्यापासून ते संबंध महाराष्ट्राचा नकाशा ओलांडून ते संबंध भारताचा नकाशा दिल्लीपर्यंत पोहोचलेले आहेत. आठ वर्षाच्या दिंडीच्या चोवीस क्रमांकचं विणेकरी म्हणून हे पुण्य त्यांच्या पदरी आहे. विणेकरांचा खरं म्हणजे नुसता तो दिंडीचा मालक नाही तर तो विणेकराच्या पदरी अधिक पुण्य आहे. आणि म्हणून त्या विण्याच्या झंकारलेल्या तारातून संबंध समतेचा विचार संबंध समाजातून मांडत असताना समतावादी विचार हा अध्यात्माशी संवादी आहे. अध्यात्मामध्ये जात पात नाही अध्यात्मामध्ये धर्म नसतो. आणि म्हणूनच बाबा कांबळे हे खऱ्या अर्थानं प्रवचनकार आहे. आत्ता मला वाटतं चार आठ दिवसामध्ये बाबांनी प्रवचन दिलेलं आहे. त्यांचं कीर्तन मी ऐकलेलं नाही पण प्रवचन ऐकलेलं नाही. पण प्रव प्रवचन किती सुंदर असेल याची झलक त्यांच्या संबंध आत्ताच्या भाषणात ऐकलेली आहे मी. खरं म्हणजे बाबा भयंकर रंगला होता. एखादा संत एखादा भक्त दिंडीमध्ये रंगावा भजनामध्ये रंगून जावा तसा आमच्या भाषण वजा प्रवचनामध्ये बाबा रंगला होता. आणि त्या रंगल्यापणामध्ये आमच्या आशाताई अधिक रंगल्या होत्या. या संबंध मेळाव्यामध्ये त्यांच्या सामाजिक कार्याची मला फार महत्वाची वाटते. मित्र हो शिक्षणाच्या संदर्भातला त्यांचा मोठा अशा प्रकारचा काम आहे. रिक्षा संघटनेचं काम ते करतात. बाबा नावाची त्या संबंध त्यांनी एक पाईक आहे. रिक्षा स्टँड अध्यक्ष हिट अँड रन कायदा त्यांनी त्यांच्या प्रयत्नातून तो रद्द झाला. अठ्ठावीस राज्यात फिरण्याचा योग त्यांच्याकडे आला. त्याचबरोबर रिक्षा टॅक्सीचं अधिवेशन जे दिल्लीला झालं का त्या दिल्लीचे अधिवेशन त्यांनी गाजवलं. राष्ट्रीय अध्यक्ष ते होते त्यावेळेस, अजूनही आहेत. फेरीवाल्यांचा कायदा त्यांच्यामुळे निर्माण झाला. पिंपरीमध्ये पहिला कायदा त्यांनी हा संबंध निर्माण केला. मित्र हो, दोन हजार सात साली बांधकामच्या मजुरांच्या संदर्भातला कायदा त्यांनी पास करून घेतला. पिंपरीमध्ये हा कायदा झाला. आणि घराचा तर विशेष आहे, किती सहा हजार सातशे बासष्ट
सहा हजार सातशे वीस.
सातशे वीस लोकांना पाचशे फुटाचे घरं मिळवून देण्याचं पुण्य या संत महात्मा असणाऱ्या बाबा कांबळेंना मिळालं. मी संत पाहिला नाही, मी महापुरुष पाहिला नाही, पण संताचा अंश आणि महापुरुषाचा अंश बाबा कांबळेमध्ये निश्चित आहे, याबद्दल माझ्या मनात शंका नाही. आणि म्हणून तर त्यांची बायको इतकं कौतुकानं बोलत होती, हे आपण समजून घेतलं पाहिजे. हे पुण्य, हे भौतिक पुण्य आहे, हे इहवादी पुण्य आहे. संतांनी आध्यात्मिक पुण्य पेरलं. आधुनिक संतत्वाचा वारसा चालवणाऱ्या बाबांनी लोकांच्या संसाराचं सुखाचं हे इहवादी पुण्य पेरलेलं आहे. सहा हजार सातशे वीस घरं देणं साधी गोष्ट आहे का? सरकार देऊ शकत नाही, मंत्री देऊ शकत नाही, पण बाबा कांबळे आमचा मंत्र्यापेक्षा मोठा मला वाटतो.
बाबाचं एक ऋण मला मान्य करावं लागेल. बाबाचा यापूर्वी पण दीक्षा कुठल्या एका कार्यक्रमामध्ये मी गेलो होतो, मला त्यांचा परिचय आहे, त्यावेळेसच मी प्रभावी झालो होतो. अनेक फ्लेक्स आणि संबंध ते बाबांचे फोटो असणारे कार्यांचे त्या ठिकाणी लावले होते पिंपरीच्या भागामध्ये. की अशा प्रकारची उपेक्षितांचा सन्मान आमच्या प्रमोदराव फार बेरकी माणूस आहे, वकील माणूस आहे ना, ते अभिजनांचे पण कार्यक्रम घेतात. कुलकर्णी, जोशी, देशपांडे, देशपांड्यांच्या कार्यक्रमाला मोरे हजर असतात, त्यांच्याकडून सत्कार केला जातो. कुलकर्णीच्या कार्यक्रमाला तसाच एखादा हे केला जातो. पण मध्ये ही हेलन काय केलं असाही कार्यक्रम घेतात, त्याला आंधळेपणाला जात पात नसते. आणि उपेक्षितांचा विठ्ठलचा कार्यक्रम, लताताईचा कार्यक्रम आणला की ठरलेले सबनीस पक्के ठरलेले, त्यात बदलच नाही, कारण ती नाळ जुळलेली आहे. आणि अशा उपेक्षितांचा सन्मान करण्याची पद्धती फार आवश्यक आहे, कारण उपेक्षितांना सुद्धा चांगलं काम करण्याची बुद्धी संबंध ईश्वर देतो, संतत्व देतं. त्या प्रेरणेतून सामाजिक कार्य आमच्या बाबांचं काम उभं राहिलं, अशा अनेकांचं काम उभं राहिलेलं आहे. आणि त्याचा सन्मान करताना विठ्ठलला आनंद होतो, लताताईंना आनंद होतो, प्रमोद आडकरांना आनंद होतो आणि मलाही आनंद होतो. आम्ही सवर्ण जन्म जन्मात जन्माला आलो, आमचा गुन्हा नाही, आणि कुणी दलित जन्माला जन्माला आला त्याचाही गुन्हा नाही. कोण कुठे जन्मावा हा आपल्या हातात प्रश्न नाही. आणि म्हणून जाती व्यवस्था संबंध वाईट आहे, धर्म व्यवस्था ही धर्मांध व्यवस्था ही चुकीची आहे. खरा धर्म पालन करावा. वारकऱ्याला कोणताच धर्म नसतो, म्हणून तर हिंदू आणि शीख मुसलमान असे संबंध वारकऱ्यांची संबंध पताका घेऊन ते संबंध ती पताका भक्तीची पताका असते, ती संबंध सेवेची पताका असते, ती देवत्वाची पताका आहे, ती मानवतेची पताका असते. आणि म्हणून अशा दोन्ही परंपरांना एकत्र जोडणारा वारसा आमच्या बाबा कांबळेंच्या संबंध जीवनातून दिसतो. बाबांचं खास अभिनंदन करतो. आणि आपण सर्व विविध जाती धर्माचे लोक, म्हणजे आता मंचावरती आमचे लेले साहेब आहेत, लेले म्हणजे ब्राह्मणच असले पाहिजे, अभिजनही आहेत. आणि आमच्या संबंध आमचे मोहम्मदभाई हा मुस्लिम धर्माचे प्रतिनिधी आहेत, इथे मराठा आहे. सर्व जाती धर्माचा गोतावळा बाबांनी जमा केला. असाच भारत मला पाहिजे आहे, तोच भारत आपण सगळ्यांनी मला द्यावा आणि मी पाहावा, मी अनुभवावा, अशा प्रकारची मी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझं भाषण संपवतो. जय भारत.